तुम्हालाही असं वाटतं का की तुमचे हे शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल जायला पाहिजेत, ट्रेंडिंगमध्ये आले पाहिजेत? तर तुम्ही ही जी मी ट्रिक सांगतो ही नक्की करा. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करा, तुमचे जेवढे काही व्हिडिओ शॉर्ट असतील त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक किंवा म्युझिक जर गाण्याचे व्हिडिओ असतील तर जे ट्रेंडिंगमध्ये जी गाणी आता आहेत तर त्यांची जे साऊंड आहे तो तुम्ही यूज केला पाहिजे. तर आणि तुम्ही भलेही तुम्ही स्वतःचा व्हॉईस देत असाल पण बॅकग्राऊंडमध्ये ते म्युझिक जे आहे ते चालू राहिलं पाहिजेत. असे ट्रेंडिंगचे गाणी आहेत, सॉंग्स आहेत, म्युझिक आहे ते तुम्ही नक्की यूज करून पहा. तुमचे जे shorts आहेत ते नक्की ट्रेंडिंगमध्ये व्हायरल होणार आहेत. आणि जर 1, 2 किंवा 5, 10 असे व्ह्यूज येत असतील तर नक्की जे तुमचे व्ह्यूज आहेत ते वाढायला मदत होणार आहे. तुम्ही नक्की करून पहा. आणि जर छोटीशी ही ट्रिक आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर कुणी सबस्क्राईब केले नसेल चॅनेलला तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.